आमदार सुनील भाऊ कांबळे यांची दहिगाव इथं भाजपच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ प्रचार सभा संपन्न. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रणधुमाळी सुरू झाली असून प्रचाराचा धूमधडाका सुरू झालाय. दहिगाव जिल्हा परिषद गटाच्या भाजपा महायुतीच्या अधिकृत उमेदवार संस्कृतीताई राम सातपुते व दहिगाव पंचायत समिती गणाच्या उमेदवार तनुजा बाळू खिलारे व गुरसाळे पंचायत समिती गणाचे उमेदवार दत्तात्रय विठोबा शेळके यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू सहकारी आमदार सुनील भाऊ कांबळे यांची दहिगाव इथं छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी प्रचार सभा संपन्न झाली. याप्रसंगी शिवप्रसाद उद्योग समूहाचे संस्थापक शरद बापू मोरे, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब वावरे, दहिगाव जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार संस्कृतीताई सातपुते, पंचायत समिती गणाच्या उमेदवार तनुजा बाळू खिलारे, ज्येष्ठ नेते बाबूराव खिलारे, बाबा गायकवाड, वरुण धाईंजे, विनोद रणदिवे, बादल सोरटे यांच्यासह आदी पदाधिकारी, कार्यकर्ते, मतदार बंधू भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
भारत माता की वंदे. दहिगाव जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या संदर्भात आपल्याशी संवाद साधण्यासाठी मी आलेलो आहे. मी काय भाषण करणारा मोठा पुढारी आहे, पण काम करणारा कार्यकर्ता. जसं रामभाऊ गेल्या 5 वर्षात आमदार असताना सर्वसामान्य माणसासाठी जे काम केलं, तसाच एक कार्यकर्ता मी काम करणारा कार्यकर्ता आहे. भारतीय जनता पार्टीची वारसा असणारा कार्यकर्ता आहे. आदरणीय मोदी साहेबांनी भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला सांगितलंय, त्यांनी एक मंत्र दिलेला आहे, सबका साथ सबका विकास. हा मंत्र घेऊन काम करणारे रामभाऊ सातपुते सारखा आपल्याला खरं तर त्यांच्या काही आता या ठिकाणी त्यांच्या मिसेस पत्नी उभे आहेत, दुसरी तनुजाताई उभे आहेत, सर्वसामान्य घरातल्या या दोन्ही महिला आहेत. खरं तर आपण विचार केला पाहिजे की या ठिकाणी गेल्या अनेक वर्ष ज्यांची सत्ता होती, या सत्तेचा आपल्याला काय उपयोग झाला? आपल्या वाडी वस्तीचा, गावचा विकास झाला का? एखादा रस्ता जर आपण पाहिला असेल तर आता तुम्ही बघता, गेल्या 10 वर्षात एकीकडे मोदी साहेबांचं सरकार आल्यानंतर सर्वसामान्य शेतकऱ्याला न्याय देण्याचं काम मोदी साहेबांनी केले. महाराष्ट्रात सर्वसामान्य शेतकऱ्याला रात्री वीज चालू असायची तेव्हा वीज लाईट आली की त्याला तर पाणी सोडायला, शेताला पाणी सोडायला रात्री जावं लागायचं. परंतु या सगळ्या अडचणी लक्षात घेऊन सर्वसामान्य शेतकऱ्यांचा विचार करणाऱ्या महाराष्ट्राचं नेतृत्व आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सर्वसामान्य शेतकऱ्याला 24 तास वीज मिळाली पाहिजे. वीज मिळत नाही, विजेची टंचाई आहे, परंतु हे करत असताना सौर ऊर्जेच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याला त्याचा पंप चालला पाहिजे म्हणून त्याला सौर ऊर्जा दिली. खरं तर या ठिकाणी काम करत असताना रामभाऊने अनेक विषय मार्गी लावले. तर आज तरी पहिले आम्ही एका हॉटेलमध्ये चहा प्यायला थांबलो होतो.
तर तो मला त्यांनी ओळखलं, साहेब तुम्ही पुण्याचे का? म्हणलं हो. तर म्हणलं इकडे कुठे चालले? अरे म्हणलं मी अशा अशा निवडणुकीच्या प्रचाराला आलेलो आहे. तर तो म्हटला कोणाच्या प्रचाराला चालले? तर मी म्हणलं मी संस्कृतीताई आणि तनुजाताई खिलारेच्या प्रचाराला चाललोय. तर तो म्हटला की रामभाऊ सातपुते हा खरा भला माणूस आहे. मी म्हणलं कसा भला माणूस आहे, तुला कसा काय भला माणूस वाटला? तो म्हणला भाऊ माझ्या भावाचा ऍक्सिडेंट झाला होता, गाडीवर जात असताना त्याला दवाखान्यात घेऊन गेलो तर डॉक्टरांनी सांगितलं अकलूजला की तुला 2 लाख रुपये आता भरावे लागतील, मग तुला ट्रीटमेंट करू. हे सगळे विषय रामभाऊच्या पोराचा त्याचा जीव वाचवला, त्याला दवाखान्यात जाऊन मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून त्याचा औषधोपचार मोफत करून दिला. अरे आपल्या भागातले जे वर्षानुवर्ष महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून काम केलं, आपल्याला कधी भेटले का? सर्वसामान्य माणसाला कधी दिसले का ते? विकासाच्या दृष्टीने सर्वसामान्य माणसाकडे कधी आले नाही, फिरले नाही. एकदा निवडणूक झाली की 5 वर्ष आपल्याला कधी तोंड दाखवत नव्हते. त्यांची दहशत, दादागिरी हे सगळं संपवण्याचं काम महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा देशाच्या पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी जो विकासाचा मंत्र दिला आहे, ते भारतीय जनता पार्टीच्या या ठिकाणी आपल्या भागाचा, वाडीचा, वस्तीचा, गावाचा विकास करायचा असेल तर भारतीय जनता पार्टीच्या येणाऱ्या 7 तारखेला भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना आपण प्रचंड बहुमताने विजयी करा अशी विनंती करण्यासाठी आलेलो आहे. खरं तर कोविडच्या काळात रामभाऊंनी या ठिकाणी आपल्या मतदारसंघात एवढं मोठं काम केलं की सर्वसामान्य माणूस डॉक्टर, एखाद्या डॉक्टरकडे जर पेशंट गेला तर तो डॉक्टर त्याला हात लावत नव्हता, परंतु रामभाऊच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून कोविडच्या काळात लोकांना अन्नधान्य असेल, दवाखान्यात नेणे असेल, त्याला दवाखान्यात ऍडमिट करणे असेल, जर या ठिकाणी त्याचे उपचार होत नसतील तर पुणे मुंबई सारख्या ठिकाणी नेऊन त्या माणसाला वाचवण्याचं काम रामभाऊंनी केलं. मग अशा माणसाला आपण मतदान करणार का? मग दुसऱ्या कोणाला मतदान करणार? आता निवडणुकीत आलेले लोकांना खोट्या आश्वासनं देतात. आपण पाहिलं असाल की या गावातून त्या गावावर किंवा या आपल्या इथून पुणे मुंबईकडे जाणारे रस्ते बघा किंवा आपल्या गावातले रस्ते बघा, अशा अनेक विकासाचे कामं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून रामभाऊंनी केलेले आहेत. मी तुम्हाला एक विनंती करतो, कोविडचा काळ असो किंवा येणाऱ्या काळात आपल्या गावचा विकास असेल, वाडीचा विकास असेल, आपल्या वस्तीचा विकास असेल, हे सगळे साधण्यासाठी सर्वसामान्य माणसाला न्याय हक्क मिळवून देण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आपल्याला फक्त मतदान करायचं, भारतीय जनता पार्टीच्या कमळावर आपण मतदान करा. संस्कृती काय असतील किंवा तनुजा काय असतील त्यांना आपण प्रचंड बहुमताने निवडून द्या. गेल्या अनेक वर्ष आपण या ठिकाणी सत्तेचा त्यांनी गैरवापर केला. या ठिकाणचे काय आमदार, काय खासदार मला माहिती आहे. गेले 30-35 वर्षापूर्वीचे खासदार होते, 35 वर्ष इकडे खासदार होते, परंतु ते एकदा निवडणूक झाली लोकसभेची, ते कधी आपल्याला भेटायला आले नाही, कधी आपली विचारपूस करायला आले नाही. पण या ठिकाणी रामभाऊ सारखा एक लोकप्रतिनिधी आपण निवडून दिला. आपल्या मताच्या आशीर्वादाने रामभाऊ सारखा माणूस, काम करणारा माणूस आपण निवडून दिलेला आहे. तोच वारसा घेऊन या ठिकाणी संस्कृतीताई, तनुजाताई आलेले आहेत आपल्याकडं. भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो, देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी जे सांगितले, आपला भारत महासत्तेकडे घेऊन चाललेले, सर्वसामान्य शेतकरी असेल किंवा माता बंधू भगिनींना जो, माता भगिनींचा जो विषय असेल, लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्यांचा किसान सन्मान निधी असेल किंवा अशा अनेक योजना आपल्याला मोदी साहेबांनी दिलेल्या आहेत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांनी दिलेले आहेत. शेतकरी असो, कष्टकरी असो, दलित असो, या ठिकाणी सर्वांना न्याय देण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालेलं आहे. खरं तर या ठिकाणी दुसरा एक विषय की आपल्या समोर जे उमेदवार आहेत, खोटा जातीचा दाखला घेऊन आलेले आहेत, खोटा जातीचा दाखला घेऊन निवडणूक लढवतात. खरं तर या याच्यात बसत नाहीत ते. दलितांवर अन्याय करण्याचं काम त्यांच्याकडनं सुरू झालंय. मग अशांना आपण मतदान करणार का, हा विचार करायची आपल्याला वेळ आलेली आहे. आपल्याकडे काम करणारा माणूस पाहिजे तर कधीतरी सातत्याने आपल्याकडे ते दुर्लक्ष करणारा, आपल्यावर अन्याय करणारा, आपला विकासापासून वंचित ठेवणारा, अशांना आपण मतदान करणार का? या ठिकाणी माता बसलेले आहेत, माता भगिनी बसलेले आहेत, त्यांना माझी विनंती आहे. मोदी साहेबांनी तुम्हाला 2014ला ज्यावेळेस देशात पंतप्रधान म्हणून या ठिकाणी आले देशात, तर पहिल्यांदा त्यांनी महिलांची काळजी, प्रत्येक घरात शौचालय दिलं पाहिजे, असलं पाहिजे, हा आग्रह करून प्रत्येक गावातल्या, प्रत्येक खेड्यातल्या, शहरातल्या, वस्तीतल्या सर्वसामान्य माणसाच्या घरात सुलभ शौचालय देण्याचं काम केलं. जो महिलांची एवढी काळजी करणारा आपला देशाचा पंतप्रधान मोदी साहेब आहे आणि त्याचा वारसा घेऊन या ठिकाणी संस्कृतीताई आहे, तनुजाताई आहेत, या आपल्याकडे आलेले आहेत. खरं तर या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आदरणीय देवाभाऊंनी आपल्याला लाडकी बहीण योजना, सर्वसामान्य महिला तिच्या घरात तिच्या अडचण होऊ नये, तिची चूल पेटली पाहिजे किंवा महिन्याचा सिलेंडर आला पाहिजे, याच्यासाठी 1500 रुपये देण्याचं काम त्यांनी ते काळजी घेतली. त्या काळजीला आपण आपल्याला जो खरं तर या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो की आपण या ठिकाणी प्रचार करत असताना हे सांगितलं पाहिजे महिलांना की आता लोक खोटा प्रचार करतील, खोटा अफवा उठवतील. खरं तर काम करणारा माणूस बघितला पाहिजे. भारतीय जनता पार्टीची हे परंपरा आहे. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला शिकवण आहे की सर्वसामान्य माणसाचा विकास झाला पाहिजे आणि विकासाचा मंत्र घेऊन आपण काम करणारे आम्ही सर्व कार्यकर्ते. आणि या ठिकाणी या दोन्ही कार्यकर्ते आहेत, आपले तीन उमेदवार आहेत शेळके साहेब, हे तिन्ही आपल्याला कमळावर मतदान करायचे आणि यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यायचे, एवढीच या ठिकाणी विनंती करण्यासाठी आलो होतो. आपल्याला विनंती करतो.
पुन्हा एकदा की येणाऱ्या 7 तारखेला आपण कमळासमोरील बटन दाबून आपलं भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करावं अशी विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.